परिसर अभ्यास भाग 1, इयत्ता चौथी, पाठ 16वा, दिवस आणि रात्र हा धडा आपण अभ्यासणार आहोत. पान क्रमांक 101. शेवंता रोज सकाळी 6:45 वाजता जागी होते. या ठिकाणी चित्र दिलेले आहेत. दोन्ही चित्रांमध्ये कोणते फरक आहेत, ते कशामुळे पडले आहेत? आता चित्र क्रमांक 1 आणि चित्र क्रमांक 2 या दोन्ही चित्रांमध्ये नेमके काय फरक आहे ते आपण पाहूया आणि ते कशामुळे फरक आहेत ते पाहूयात. चित्र क्रमांक 1 मध्ये चित्रात सकाळचे 6:45 वाजले आहेत. या चित्रात सकाळ झाली असल्याचे दाखवले आहे. सूर्योदयानंतर प्रकाश पडत असल्यामुळे घरातील घड्याळ व परिसरातील झाड स्पष्ट दिसत आहे. दुसऱ्या चित्रात संध्याकाळचे 6:45 वाजले आहेत. या चित्रात संध्याकाळ झाली असल्याचे दाखवले आहे. सूर्यास्तानंतर काळोख पडत असल्यामुळे घरातील घड्याळ व परिसरातील झाड अंधुक दिसत आहेत. आपण पृथ्वीवर राहतो. पृथ्वीला सूर्यापासून प्रकाश मिळतो. पृथ्वीचा आकार एखाद्या भल्या थोरल्या चेंडूसारखा गोल आहे. त्यामुळे सूर्याचा प्रकाश संपूर्ण पृथ्वीवर पोहोचत नाही. अर्ध्या पृथ्वीवर प्रकाश पडतो तर अर्ध्या पृथ्वीवर अंधार असतो. ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पडतो तेथे दिवस आहे असे म्हणतात. ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पोचत नाही तेथे अंधार पडतो, तेथे रात्र आहे असे म्हणतात. दिवस आणि रात्र यांचा पाठशिवणीचा खेळ आपण रोज पाहतो. दिवसानंतर रात्र येते आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस येतो. हे चक्र न थांबता सुरू असते. याचे कारण काय असेल? बोहरा जसा स्वतःभोवती फिरतो तशी पृथ्वी स्वतःभोवती फिरत असते. त्यामुळे सूर्याच्या प्रकाशात येणारा भाग काही वेळाने अंधारात जातो आणि अंधारात असणारा भाग हळूहळू प्रकाशात येतो. हे याचं कारण आहे. म्हणजेच जेथे दिवस आहे तेथे काही वेळाने रात्र होते आणि रात्र आहे तेथे काही वेळाने दिवस होतो.
माहीत आहे का तुम्हाला? सूर्य सकाळी पूर्वेकडे उगवतो आणि पश्चिमेकडे सरकत जातो. सायंकाळी तो पश्चिमेकडे मावळतो. म्हणून सूर्य पृथ्वीभोवती फिरतो असे आपल्याला वाटते, पण तो केवळ भास असतो. प्रत्यक्षात पृथ्वी स्वतःभोवती फिरते, म्हणून पृथ्वीवर दिवस आणि रात्र होतात. पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या या फिरण्याला पृथ्वीचे परिवलन म्हणतात. दिवसाचे 24 तास असतात, पण रोजच्या रोज 12 तासांचा दिवस आणि 12 तासांची रात्र असते का? तसे असते तर रोज सकाळी 6 वाजता सूर्य उगवला असता आणि सायंकाळी 6 वाजता सूर्य मावळला असता. प्रत्यक्षात काय होते ते आपण पाहूया. करून पहा. काही दिनदर्शिकांमध्ये सूर्योदयाची आणि सूर्यास्ताची वेळ लिहिलेली असते. अशी यंदाची दिनदर्शिका घ्या. दिनदर्शिकेचा वापर करून पुढील 2 कोष्टके पूर्ण करा. कोष्टक क्रमांक 1, मे महिना. यामध्ये दिनांक 4, 8, 12, 16, 20, 24, 28. सूर्योदय केव्हा होतो, केव्हा झालेला आहे दिनदर्शिकेमध्ये पहा. 4 तारखेचा सूर्योदय आणि सूर्यास्त कोणत्या वेळेला होतो ती वेळ या कोष्टकामध्ये लिहायची आहे. अशा प्रकारे 28 तारखेपर्यंत, 28 दिनांकापर्यंत हे कोष्टक पूर्ण करा. कोष्टक क्रमांक 2, नोव्हेंबर महिना. यामध्ये सुद्धा दिनांक, सूर्योदय आणि सूर्यास्त आहे. तर दोन्ही कोष्टके पूर्ण करा. तुम्हाला काय आढळून येईल? नोव्हेंबर महिन्यात सूर्योदय उशिरा होत जातो तर सूर्यास्त लवकर होतो. मे महिन्यात सूर्योदय लवकर जातो तर सूर्यास्त उशिरा होत जातो. यावरून काय उलगडते? नोव्हेंबर महिन्यात दिवस लहान लहान होत जातो आणि रात्र मोठी मोठी होत जाते. मे महिन्यात दिवस मोठा मोठा होत जातो आणि रात्र लहान लहान होत जाते.
आता आपली खात्री झाली की दररोज दिवस 12 तासांचा आणि रात्र 12 तासांची असे नसते. माहीत आहे का तुम्हाला? 12 तासांचा दिवस आणि 12 तासांची रात्र अशी स्थिती आपणास 21 मार्च आणि 22 सप्टेंबर या तारखांना दिसून येते. 21 मार्च रोजी 12 तासांचा दिवस आणि 12 तासांची रात्र असते. त्यानंतर हळूहळू आपल्याकडे दिवस मोठा होत जातो, रात्र लहान होत जाते. असे 21 जून पर्यंत चालते. 21 जून या तारखेला आपल्याकडे सर्वात मोठा दिवस आणि सर्वात लहान रात्र असते. 21 जून पासून दिवस लहान होत जातो आणि रात्र मोठी होत जाते. असे 22 सप्टेंबर पर्यंत चालते. परत एकदा 22 सप्टेंबर रोजी 12 तासांचा दिवस आणि 12 तासांची रात्र असते. त्या पुढील काळात दिवस आणखी लहान होत जातो, रात्र आणखी मोठी मोठी होत राहते. असे 22 डिसेंबर पर्यंत चालते. 22 डिसेंबर या तारखेला आपल्याकडे सर्वात लहान दिवस आणि सर्वात मोठी रात्र असते. 22 डिसेंबर पासून दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. असे 21 मार्च पर्यंत चालते. 21 मार्च पासून हेच चक्र पुन्हा नव्याने सुरू होते. वरील तारखांमध्ये बदल होऊ शकतो, याची नोंद घ्या. माहीत आहे का तुम्हाला, ज्या काळात दिवस मोठा आणि रात्र लहान असते त्या काळात उन्हाळा येतो. ज्या काळात दिवस लहान आणि रात्र मोठी असते त्या काळात हिवाळा येतो. आपण काय शिकलो? सूर्याचा प्रकाश एकाच वेळी संपूर्ण पृथ्वीवर पोहोचत नाही, म्हणून अर्ध्या पृथ्वीवर प्रकाश असतो तर अर्ध्या पृथ्वीवर अंधार. पृथ्वी स्वतःभोवती फिरत असते, त्यामुळे प्रकाशात असणारा भाग अंधारात जातो तर अंधारातला भाग प्रकाशात येतो. त्यामुळे पृथ्वीवर दिवस आणि रात्र येतात. दिवसांच्या 24 तासांपैकी 12 तासांचा दिवस आणि 12 तासांची रात्र अशी स्थिती आपणास 21 मार्च आणि 22 सप्टेंबर या तारखांना दिसून येते. डिसेंबर ते जून दिवस मोठा मोठा होत जातो, तर जून ते डिसेंबर दिवस लहान लहान होत जातो. हे नेहमी लक्षात ठेवा, दिवस लहान मोठा होत जाणे आणि ऋतू बदलणे यांचा संबंध असतो.
इयत्ता चौथी परिसराभ्यास भाग 1 पाठ 16वा दिवस आणि रात्र या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय पाहूयात. अ जरा डोके चालवा. 1. अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही, त्याचे कारण काय असेल? उत्तर, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. चंद्रास सूर्यापासून प्रकाश मिळतो. सूर्यप्रकाश पृथ्वीवर पडतो व तेथून परावर्तित होऊन चंद्रास मिळतो. पृथ्वीचा आस कललेला आहे, त्यामुळे दररोज चंद्रावर पडणारा सूर्याचा परावर्तित प्रकाश बदलतो. अमावस्येला चंद्रावर सूर्याचा परावर्तित प्रकाश पडत नाही, म्हणून अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही. 2. उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्यात लवकर का परततात? उत्तर, उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात लवकर सूर्यास्त होतो, त्यामुळे उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्याकडे लवकर परततात. आ थोडक्यात उत्तरे द्या. 1. पृथ्वीवर प्रकाश कोठून येतो? उत्तर, पृथ्वीला प्रकाश सूर्यापासून येतो. 2. पृथ्वीचा आकार कसा आहे? उत्तर, पृथ्वीचा आकार चेंडूप्रमाणे गोल आहे. 3. दिवस आहे असे केव्हा म्हणतात? उत्तर, जेव्हा ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पडतो तेव्हा त्या भागावर दिवस आहे असे म्हणतात. 4. रात्र आहे असे केव्हा म्हणतात? उत्तर, जेव्हा ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पोहोचत नाही तेथे अंधार पडतो व तेव्हा त्या भागावर रात्र आहे असे म्हणतात. पुढचा प्रश्न ई, वर्णन करा. 1. पृथ्वीचे फिरणे. उत्तर, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यास परिवलन म्हणतात. पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस व रात्र होतात. 2. दिवस आणि रात्र यांचे पाटशिवणीचे चक्र. उत्तर, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, त्यामुळे सूर्याच्या प्रकाशात येणारा काही भाग काही वेळाने अंधारात जातो आणि अंधारात असणारा भाग हळूहळू प्रकाशात येतो. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे जेथे दिवस आहे तेथे काही काळाने रात्र होते व जेथे रात्र आहे तेथे काही काळाने दिवस होतो. अशा प्रकारे दिवस आणि रात्र यांचे पाटशिवणीचे चक्र सतत चालू असते.
पुढचा प्रश्न ई, रिकाम्या जागा भरा. 1, दिवसाचे टिंबटिंब तास असतात. उत्तर 24. 2, सूर्याच्या उगवण्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर सूर्योदय. 3, सूर्याच्या मावळण्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर सूर्यास्त. 4, 21 मार्च पासून टिंबटिंब पर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत असते. उत्तर 21 जून. उ, चूक की बरोबर ते सांगा. 1, 21 मार्च रोजी दिवस आणि रात्रीचे तास समसमान असतात. उत्तर बरोबर. 2, 21 जून रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. उत्तर बरोबर. 3, 22 सप्टेंबर रोजी दिवस आणि रात्रीचे तास असमान असतात. उत्तर चूक. 4, 22 डिसेंबर रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. उत्तर चूक. या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.